साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत.
म्हणून वसंतराव त्या काळामध्ये काम करत होते. नंतर दोन्ही पक्ष एकत्र झाले आणि 1989च्या रामकृष्ण मोरेंच्या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या निमित्तानं आमचा परिचय झाला आणि मग पुढचं जे काय राजकारण व्हायचं ते झालं. की कोणाला काय पद द्यायचं, कोणाला काय पद द्यायचं. त्यावेळेला वसंतरावांना जिल्हा परिषदमध्ये काहीतरी महत्त्वाचं पद द्यावं हे माझ्या मनात होतं, परंतु काही लोकांनी सुचवलं की आता जिल्हा परिषदेचं रिझर्वेशन महिला आरक्षण झालेलं आहे अध्यक्षाचं, आणि आता अश्विनीताई मोरमारे यांना जिल्हा परिषद करायचा काही लोकांचा आग्रह होता आणि काही लोकांचा विरोध पण होता. आणि काही लोकांनी असं सांगितलं की जर जिल्हा परिषदचं पद जर आपल्या तालुक्याला मिळणार असेल तर आपण का घेऊ नये. आणि मग त्याच्यावर झाला की शैलाताई ढोबळेंना त्या ठिकाणी आपण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करायचं ठरवलं, की जेणेकरून हा जो परिसर आहे हा परिसर आपल्याला आता लहान पडायला लागलेला आहे आणि त्या 17 एकरमध्ये डेव्हलपमेंट करायची ही संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये होती. आणि त्यांना सांगितलं होतं तुम्हाला काय करायचं असेल ते करा, फक्त प्लॅन एकदा तयार झाला की प्लॅन मला एकदा दाखवा फक्त, आणि प्लॅन तयार झाल्यानंतर मग आपण त्याप्रमाणे पुढं जायचा प्रयत्न आपण करू. पण दरम्यानच्या काळात हे दुखणं आलं. पहिल्यापासून मला त्याच्याबद्दल कल्पना होती, डॉक्टरांनी सगळं सांगितलं होतं, पण जेवढे जेवढे दिवस ते काम करतील तेवढे दिवस त्यांना काम करू द्या असं सांगितलं. एक दिवशी वसंतरावांनी मला येऊन विचारलं, मी मार्केट कमिटीच्या सभापतीचा राजीनामा देऊ का, आता हे दुखणं काय मला झेपत नाही. मी सांगितलं, वसंतराव, तुम्हाला राजीनामा द्यायचं काही कारण नाही, तुम्ही होणार आहात बरे, तुम्ही काम करत राहा आणि जास्तीत जास्त तुम्हाला वाटत असेल तर आपण सह्यांचे अधिकार दुसरे कोणाला तरी देऊ. आणि मग सचिनला त्यांनी सह्यांचे अधिकार दिले आणि ते काम करत राहिले.